सरकारने मराठा आरक्षणावर वेळ वाया न घालवता तत्काळ आरक्षणाचा प्रश्न सोडवावा. काहीही झालं तरी मी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, जरांगे पाटलाचं जालन्यात वक्तव्य. आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठवाडा दौऱ्यावर असताना जालना येथे त्यांची शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली होती. दुपारी 2 वाजता छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ पुष्पहार व अभिवादन करून महारॅलीला जालना शहरातील मोतीबाग येथून सुरुवात होऊन या रॅलीचे सभेत रूपांतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे झाले. यावेळी जालना जिल्ह्यातील लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधव या महारॅलीमध्ये सामील झाला होता. या प्रसंगी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न तत्काळ सोडवावा. अजूनही तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही, कारण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून मराठ्यांचा हा ताकदीचा संघर्ष आहे आणि हा संघर्ष असाच कायम राहणार आहे. काहीही झालं तरी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटायचं नाही, असा सल्ला सुद्धा यावेळी जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना दिलेला आहे.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी
याच्या आधी म्हणला ना कधी कोण खाली लाव, वर जा, काय म्हणलं तू रे मला
व्हावी म्हणून मराठा समाजाचं हे
मला काय करायचं नंतर
ताकदीचा हा संघर्ष सुरू आहे. काही झालं तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय एकांना सुद्धा मागं हटायचं नाही. आपण जातीवाद नाही करत तरी आपल्याला जातीवादी म्हणलं गेलं. माझ्या जालना जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांना जाहीरपणानं सांगतो, आपण जातीवादी नाहीये. आपण जातीवाद केला नाही, आपण फक्त आपल्या लेकराला हक्काचं आरक्षण मागितलं. आपल्यावरती अन्याय केला जातोय सरकारकडून. आपल्या लेकरावर अन्याय होऊ नये, न्यायासाठी आपला हा संघर्ष सुरू आहे. आणि जालना जिल्ह्यातला मराठा समाज महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून लाखोच्या संख्येनं गर्दी या शहरात उसळल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. या देशात आतापर्यंत सरकारी नोंद या भारत देशात सरकारी नोंदी आरक्षणात फक्त मराठ्यांच्या सापडल्या.
मराठी ओबीसी आरक्षणात 100-150 वर्षापासून आहे. आतापर्यंत कसलेच पुरावे सापडले जात नव्हते. आता कालची बातमी आली. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? हा, एकदम खाली बसणार आहे. हे आपल्या आपल्या खाली बसते आणि एवढ्याच आपल्या तसंच मराठी. आपल्या आपल्या ते खाली बसा म्हणजे आम्हाला कळलं एवढ्या कोण आले, मग आम्ही कच का घेतो तुला.